Bhakri v Bhramanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणार आहोत महाराष्ट्रातील पहिले भव्य शिवाजी महाराज मंदिर असून भिवंडीच्या मराठेपाडे गावात शिवक्रांती प्रतिष्ठानने हे मंदिर बांधले आहे. ना शिवशंकर, ना कैलासपती, ना लंबोदर, ना तो गणपती, ज्याने केली स्वराज्य निर्मिती, नतमस्तक तया चरणी, देव माझा तो राजा शिवछत्रपती. नालासोपारा तुळिंज रोडवरून सुरू होतो आपला आजचा प्रवास भिवंडीच्या मराडेपाडा येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिराकडे. ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्वांमुळे हे मंदिर इतिहासकार, भक्त आणि पर्यटकांसाठी एक महत्त्वाचे ठिकाण बनण्यास सज्ज आहे. निसर्गाच्या कुशीतून जाणारा हा रस्ता मंदिराच्या दर्शनाआधीच मन शुद्ध करतो. या रस्त्यावरून चालताना आजूबाजूचा निसर्ग आपोआप मन शांत करतो. दोन्ही बाजूने पसरलेली हिरवळ, हलका वारा आणि पक्ष्यांचा किलबिलाट प्रवासाला एक वेगळीच गोडी देतो. भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे उद्घाटन 17 मार्च 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. 2018मध्ये या मंदिराचे भूमिपूजन झाले होते, परंतु करोनाच्या महामारीच्या काळात अनेक अडचणींना तोंड देत ते उभारले गेले आहे. हे महाराष्ट्रातील पहिले भव्य शिवाजी महाराजांचे मंदिर असून भारतातले दुसरे मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित केलेले भारतातले पहिले मंदिर तेलंगणातील श्रीशैलम येथे आहे. भिवंडीच्या मराडेपाडा गावात शिवक्रांती प्रतिष्ठानने हे मंदिर किल्ल्याच्या स्वरूपात बांधले आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर भिवंडी तालुक्यातील वाडा रस्त्यावरील निसर्गरम्य अशा Maratha Pada या ठिकाणी 1.5 एकर जागेत साकारले आहे. मंदिराचे प्रमुख आकर्षण म्हणजे हे किल्ल्यांसारख्या तटबंदीने वेढलेले आहे. संस्कृतीची ओळख जपणाऱ्या गावांची वाट पार करत आपण पोहोचणार आहोत एका अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक मंदिरात.
शिवशंकर हा मुक्तीची.
यंत्रणा युक्तीची यंत्रणा खळदुष्ट दुर्जना.
मार्गात दिसणाऱ्या छोट्या वस्त्या, दुकाने आणि ग्रामीण वातावरण या या यात्रेला एक वेगळीच ओळख देतात. स्थानिक लोकांच्या सांगण्यानुसार Maratha Pada मंदिराकडे जाणारा हा मार्ग अत्यंत सोपा आणि सुंदर आहे. शांत रस्त्यावरून पुढे गेल्यावर गावाची पाटी दिसते आणि तेव्हाच जाणवतं आपण महाराजांच्या दरबाराजवळ आलो आहोत. आणि हेच मराठीपाड्यातील श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर. बाहेरून दिसणारी सुंदर वास्तू, आकर्षक रंगसंगती आणि स्वराज्याची आठवण करून देणारी योद्धे सत्यशिल्प. मंदिराबाहेर प्रशस्त पार्किंगची सोय आहे, म्हणून गाडी लावायला कसलाही त्रास होत नाही. 20 रुपये पार्किंग चार्जेस आहेत, ते भरून आजूबाजूला कुठेही गाडी लावता येते. आणि आजूबाजूला काही छोटी स्नॅक्स आणि रिफ्रेशमेंटची दुकानं दिसतात. प्रवासानंतर थोडी विश्रांती घ्यायला उत्तम. या मंदिरात 42 फूट उंच प्रवेशद्वार आहे, जे मराठा काळातील लष्करी संरचनाचे वैभव प्रतिबिंबित करते. हे मंदिर सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत सर्व दिवस खुले असते. इथे उभं राहिल्यावर क्षणभर आपण इतिहासात हरवून जातो. महाराजांच्या नावातील तो कणखरपणा येथील वातावरणात आजही जाणवतो. मंदिराच्या आत प्रवेश करताच एक अनोखी शांती जाणवते. मंदिर परिसर पवित्र असल्यामुळे येथे चप्पल घालून आत जाता येत नाही. बाहेर योग्य व्यवस्था केलेली आहे, तेथे चप्पल ठेवून आपण दर्शनासाठी आत प्रवेश करतो. हे आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, शौर्य आणि संस्कृतीचे प्रतीक. येथील शांत परिसर आणि महाराजांची दिमाखदार मूर्ती आजही स्वराज्याची आठवण जागृत ठेवते. अनेक भक्त आणि पर्यटक येथे दर्शनासाठी येतात आणि इतिहासातील त्या सुवर्ण क्षणांचा अनुभव घेतात. हे मंदिर केवळ एक वास्तू नाही, तर प्रेरणा आहे, स्वाभिमान आहे आणि प्रत्येक मराठी मनाचं श्रद्धास्थान आहे. हे मंदिर शिवाजी महाराजांच्या चिरस्थायी वारशाची आठवण करून देते. त्यांचे नेतृत्व, प्रशासकीय दूरदृष्टी आणि लष्करी रणनीतीने पिढ्यांना प्रेरणा दिलेली आहे, ज्यामुळे ते भारतातील सर्वात आदरणीय ऐतिहासिक व्यक्तिमत्वांपैकी एक बनले आहेत. छताकडे नजर गेली की लक्ष वेधून घेतं. हे सुबक आणि बारकाव्याने भरलेलं कोरीवकाम, कारागिरांच्या हातातली कला आणि मनातली श्रद्धा या दोघांचा संगम इथे स्पष्ट दिसतो.
हे मंदिर महाराजांचा इतिहास आणि वारसा जपण्यासाठी एक पवित्र स्थान म्हणून उभारले गेले आहे. जेथे छत्रपतींच्या चरणांची आठवण येते, जेथे स्वराज्याच्या प्रत्येक स्वप्नाला दिशा मिळाली, तेच हे पवित्र श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर. महाराजांची प्रतिमा बघताना आजही अंगावर शहारे येतात, कारण हा केवळ इतिहास नाही, ही आमची ओळख आहे. 6.5 फूट उंचीची काळ्या दगडात कोरलेली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, जी Arun Yogiraj यांनी घडवली आहे. तसेच अयोध्येतील राम जन्मभूमी मंदिरात विराजमान रामलल्लांची मूर्ती त्यांनीच घडवली आहे. मंदिर परिसरात आतील तिन्ही बाजूंमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे जीवनचरित्र ऐतिहासिक शिल्पाच्या माध्यमातून साकारली गेली आहेत. त्याखाली त्या प्रसंगांची माहिती मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेमध्ये देण्यात आली आहे. मंदिरातील त्यांच्या जीवनातील घटनांचे चित्रण त्यांच्या वारशाला आणखी बळकटी देते. त्यांच्या संघर्षाचे, विजयाचे आणि दूरदर्शी नेतृत्वाचे दृश्य कथन करते. फोटो आणि मूर्तीच्या दर्शनातून आपण इतिहासाचा अभिमान पुन्हा एकदा अनुभवतो. हे मंदिर शिवप्रेमींसाठी तीर्थस्थळ बनणार आहे. येथील प्रत्येक प्रतिमेतून महाराजांचा पराक्रम आणि धर्मनिष्ठा जशीच्या तशी आपल्यापर्यंत पोचते. मंदिरात उभं राहून एखाद्याला असं वाटतं, हेच ते स्थान जिथे स्वराज्याचा श्वास आजही जिवंत आहे. येथील गावकरी असं सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर हे आमच्या गावात झाले आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. सध्या या मंदिरामुळे गावाच्या विकासाला चालना मिळत आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आमच्या गावाचे नाव फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामुळे प्रसिद्ध झाले आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. तर शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक राजूभाऊ चौधरी हे सांगतात की संपूर्ण महाराष्ट्रातून या मंदिराबाबत विचारणा होत आहे. शिवाजी राजांमुळे आपल्या हिंदूंची मंदिरं वाचली, त्या राजाचे एक मंदिर व्हावे अशी आमची भावना होती. ज्या राजांमुळे आपला शामीन हिंदुस्थान अखंड राहिला, आदिलशाह, निजामशाह यांची आक्रमणे होत असताना आपले राजे त्यांच्या विरोधात उभे ठाकले, ते लढले नसते तर आज परिस्थिती वेगळी असती. त्यामुळे आम्ही हे मंदिर उभारले आहे. या मंदिरात एक ठिकाण असे आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रमुख शस्त्रे जसे भवानी तलवार, वाघनख, कट्यार, खडग आणि चिलखत, भाला अशी हत्यारे आपल्याला पाहावयास मिळतात.
रात्रीच्या प्रकाशात न्हालेलं शिवाजी महाराजांचं मंदिर म्हणजे भक्तीसोबत सौंदर्याचं अद्भुत दर्शन आहे. दिवसा तेजस्वी असलेलं मंदिर रात्री दिव्यांच्या उजेडात अजून भव्य आणि शांत भासते. रात्रीच्या शांततेत मंदिराचा प्रत्येक कोपरा भक्तीने आणि तेजाने उजळून निघतो. दिव्यांचा झगमगाटात शिवाजी महाराजांचं मंदिर जणू स्वर्गीय सौंदर्य धारण करते. भिवंडीच्या मातीला लाभलं महाराजांचं मंदिर पवित्र. भिवंडीच्या मातीला लाभलं महाराजांचं मंदिर पवित्र. चरणाशी नतमस्तक झाल्यावर आत्मा होतो निर्मळ शुभ्र. मराडेपाड्यातील ह्या जागेचं महत्त्व अनंत. येथील हवा सांगते, स्वराज्य आजही जिवंत, स्वराज्य आजही जिवंत. नालासोपाराच्या रस्त्याने आलो जेव्हा या मंदिरापाशी, वाऱ्यात जाणवला इतिहास, अंगावर रोमांच उठली सारी. मराठेपाड्याच्या भूमीत उभी महाराजांची किमया भारी. ही जागा नाही फक्त मंदिर, ही मराठ्यांची जिवंत अस्मिता सारी. भिवंडीच्या भूमीत उभं स्वराज्याचं मंदिर महान. भिवंडीच्या भूमीत उभं स्वराज्याचं मंदिर महान. महाराजांच्या दर्शनाने पूर्ण होतं भक्तीचं दान. प्रवास संपला तरी मनात टिकतो एकच गान, जय भवानी, जय शिवाजी. हा अभिमान अनावर, अमर, अनंत आणि अजर. या व्हिडिओला इथपर्यंत साथ दिल्याबद्दल आपण सर्वांचे खूप खूप आभार. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवावे. जय शिवराय.